नमस्कार मंडळी, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनेलवर आज आपण एक प्रेरणादायी व्हिडिओ घेऊन आलोय. निमित्त आहे प्रभू श्रीराम नवमीचा पावन आणि मंगल पर्व. भगवान श्री श्रीराम जन्मोत्सवाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. सेवा, त्याग आणि कर्तव्य परायणतेची अद्वितीय मूर्ती प्रभू श्रीरामांनी आपल्या जीवनात उच्च नैतिकतेचा आदर्श प्रस्थापित केला, जो आपल्या सर्वांसाठी अनुकरणीय, प्रेरणादायी, आदर्शवत आहे. आज श्रीराम नवमी, सर्व देशवासियांना मंगलमय शुभेच्छा. मंडळी, राम नावातच आहे रामायणाचं सार. श्रीरामनवमी म्हणजे प्रभू श्रीरामांचा प्रगट दिन. अयोध्येतील राजा दशरथांच्या घरी कौशल्या मातेच्या पोटी जन्मलेला राम म्हणजे संयम, आदर्श, शौर्य आणि सत्यधर्माचा अखंड तेजस्वी झरा. आज आपण प्रभू श्रीरामांच्या जीवनातील काही प्रेरणादायी मूल्य, संस्कार आपल्या जीवनात घेऊया, ज्या आपल्या दैनंदिन जीवनात, आपल्या आयुष्यात नक्कीच आपल्याला उपयोगी पडू शकतात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 1. कर्तव्य कठोर असो पण वचनाला जागा. प्रभू श्रीरामांनी पिता दशरथांचं वचन पाळण्यासाठी 14 वर्षांचा वनवास स्वीकारला. राजपदाच्या मोहापेक्षा त्यांनी वचनपूर्तीला अधिक महत्त्व दिलं. यातून आपल्याला शिकवण मिळते, आपल्याला किती कठीण प्रसंग आले तरी वचन, जबाबदारी आणि नात्यांची किंमत ही प्रत्येकानंच ठेवायला हवी. 2. आदर्श पुत्र, आदर्श राजा आणि आदर्श पती. राम हे मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जातात. त्यांनी नात्यांमध्ये नीती, प्रेम आणि आदर्शांचं जतन केलं. यातून आपल्याला शिकवण हीच मिळते की घरात आपण आदर्श मुलगा, समाजात आदर्श नागरिक आणि आयुष्यात नीतिवान माणूस बनायला हवं. 3. संघर्षात शांतता आणि विजयात नम्रता. रावणासारखा बलाढ्य शत्रू असताना देखील प्रभू श्रीरामांनी संयम आणि विनम्रतेचं पालन केलं. विजय मिळाल्यावर गर्व न करता लक्ष्मण, हनुमान, सीता यांचा गौरव केला. यातून शिकवण आपल्याला मिळते, खरं तर खऱ्या यशाचं मोजमाप हे नम्रतेनं होतं, हे आपण कधीही विसरू नये. 4. श्रीरामनवमी म्हणजे नवचैतन्याचं पर्व. या दिवशी प्रभू श्रीरामांच्या जीवनातील आदर्श आठवत आपणही आपली वाट सुधारायची आणि इतरांना प्रकाश द्यायचा. म्हणूनच श्रीरामनवमी म्हणजे केवळ पूजा अर्चा नव्हे, तर आपल्या आयुष्यातील रामत्व जागवण्याचा आजचा हा मंगल आणि अत्यंत पवित्र दिवस.
आज श्रीरामनवमीच्या दिवशी आपणही मनाशी एक संकल्प करूया. जीवनात कितीही अडचणी असल्या तरी प्रभू श्रीरामांसारखी नीती, संयम आणि सचोटी ठेवूया. बांधवांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.